बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा आणि खंडणीचा आरोप असलेल्या Walmik Karad याला तुरुंगात मारहाण झाल्याचे वृत्त समोर आले. ही मारहाण का झाली हे समजून घेण्यासाठी आपण ही स्टोरी पाहूयात. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहत आहात star maharashtra news. मकोका कायदा अंतर्गत आरोपी असलेला Walmik Karad आणि सुदर्शन घुले हे दोघे सध्या बीडच्या कारागृहात कैद आहेत. त्याचप्रमाणे संतोष देशमुख हत्याकांडातील इतर आरोपीही त्या कारागृहातच आहेत. ज्या गटाचे आरोपी त्या कारागृहात आहेत ते विशेषतः विविध गंभीर गुन्ह्यांमध्ये आरोपी आहेत. यामध्ये खंडणी व हत्या यासारख्या गंभीर गुन्ह्यांचा सुद्धा समावेश आहे. तथापि आता समोर आलेल्या माहितीनुसार त्याच कारागृहातील काही अन्य आरोपींनी Walmik Karad आणि सुदर्शन घुले यांच्यावर हल्ला केलाय. प्रारंभात ही घटना काहीशी वादविवाद आणि बाचाबाचीची याप्रमाणे घडली, पण नंतर ती हाणामारीत रूपांतर झाली. हे हल्ले का झाले, त्यामागची कारणे काय आहेत याबाबत अद्याप अधिकृत माहिती तर मिळालेली नाही. मात्र या घटनेत ज्या आरोपींचा उल्लेख केला जात आहे त्यामध्ये अक्षय आठवले आणि महादेव गीते हे महत्त्वाचे आहेत. दोघेही मकोका कायद्याअंतर्गत शिक्षा भोगत आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार अक्षय आठवले आणि महादेव गीते हे दोघेही एकाच बॅरकेटमध्ये बंदी आहेत, तर Walmik Karad आणि सुदर्शन घुले हे दुसऱ्या बॅरकमध्ये बंदी आहेत. सुरुवातीला त्यांच्यात बोलण्याच्या वादाची सुरुवात झाली आणि त्यानंतर ती मारहाणीमध्ये रूपांतर झाली. खरं तर जेल प्रशासनाने अद्याप कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही, तरीही सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दोन गटांमध्ये वाद सुरू होता. गीते गँग आणि आठवले यांच्या गटात तो वाद सुरू होता. त्याचप्रमाणे दादा खिंडकर या आरोपीने सुद्धा यापूर्वी अशाच प्रकारचा आरोप केला होता, परंतु त्याला छत्रपती संभाजीनगरमधील हर्सुल येथे रवानगी करण्यात आली होती. गेल्या चार ते पाच दिवसापासून आठवले, गीते, कराड आणि घुले यांच्यामध्ये वाद सुरूच होते आणि त्यावर अधिकृत नियंत्रण ठेवण्यासाठी कारागृहात पोलीस दलाची तातडीने तैनाती सुद्धा करण्यात आलेली होती. मात्र आज सकाळी नाश्ता झाल्यानंतर सुमारे अकरा वाजता जामिनावर बाहेर येणाऱ्या आरोपींची सोडवणूक होत असताना बंदी एकत्र आले आणि तेथून गोंधळ उडाला. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार यावेळी गीते आणि आठवले या दोघे आरोपी एकाच बॅरकमध्ये असताना Walmik Karad आणि सुदर्शन घुले यांच्यावर हल्ला केला. महादेव गीते गँग आणि अक्षय आठवले यांच्यामध्ये याआधी असलेला विवाद, त्यांचा खोट्या केसमध्ये अडकवण्याचा आरोप यावरून हा वाद आणखीच तीव्र झाला. गीते गँगचा दावा आहे की Walmik Karadने त्यांना एका खोट्या केसमध्ये अडकवले. या आरोपावरून दोन्ही गटामध्ये वाद सुरू झाला आणि तीव्र हाणामारीला तोंड फुटलं. सकाळी नाश्त्यानंतर सर्व बंदी बाराकीच्या बाहेर आले होते आणि त्याच वेळी वाद आणि मारामारी सुरू झाली. हे घटनास्थळी अचानक उडालेलं गोंधळ लक्षात घेतल्यानंतर तात्काळ अतिरिक्त पोलीस दल तैनात करण्यात आलं. तथापि कारागृह प्रशासनाने अद्याप कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही ही घटना असं दर्शवतंय.
खरं तर कारागृहात बंद असलेल्या आरोपीमध्ये कोणत्याही प्रकारच्या टोकाची परिस्थितीला तोंड देणे ते किती जास्त हिंसक होऊ शकतात हे लक्षात घेतल्यास जेल प्रशासनाला अधिक सजग आणि नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता होती. मकोका कायद्याअंतर्गत आरोपी असलेल्या व्यक्तीच्या आपसातील वाद अधिकच गडद होऊ शकतात आणि त्यामुळे हिंसाचाराचे प्रमाण वाढू शकते. या घटनेची पुढील तपासणी सुरू आहे आणि अधिकृत माहिती मिळाल्यावर त्यावर आता कारागृह प्रशासन काय ॲक्शन घेईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.